वाशिम येथे क्रांतिकारी राघोजी भांगरे प्रणित आदिवासी कोळी समाज संघर्ष समिती गठीत. वाशिम नगरपरिषद कॉम्प्लेक्स येथे आदिवासी कोळी समाजाचे बैठकीचे आयोजन. यावेळी महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष दत्ताभाऊ सुरवसे यांच्या नेतृत्वात या बैठकीमध्ये आदिवासी कोळी समाजाबद्दल चर्चा करण्यात आली. शासन जाणून बुजून आदिवासी कोळी समाजावर एस टी कॅटेगरीचे प्रमाणपत्र सुलभ रीतीने मिळावे ह्याकरिता या बैठकीत चर्चा करण्यात आली असून यावेळी नवीन कार्यकारिणीसुद्धा तयार करण्यात आली आहे. ज्येष्ठ जिल्हा अध्यक्ष जनक मानकरी, नवनिर्वाचित अध्यक्ष सचिन पिटाळवार, महिला जिल्हाध्यक्षा ताई कैलास जुंबळे, कर्मचारी अध्यक्ष गजानन लोखंडे, रिसोड निकेश जुमडे, कांताराम वानखेडे, पंढरी गोडघासे, अविनाश गोडघासे, मोतीराम बेदरे, कैलास जुमडे, विनोद लोखंडे, गजानन बेदरे, महादेव लोखंडे, देवानंद लोखंडे, महादेव डोंगरे, ओम लोखंडे, गणेश काळे, नामदेव जुमडे, कावेरी लोखंडे, कमलाबाई बेदरे, गंगाबाई मानकर, कावेरी बेंद्रे, कल्पनाबाई पांढरे, बहुसंख्य आदिवासी कोळी समाज उपस्थित होता. प्रतिनिधी विठ्ठल सानप.